प्रथमतः त्रिवार अभिवादन करते आणि माझे दोन शब्द म्हणजे दोनच शब्द सांगणार आहे मी. तर भंतेजींनी तीन ते चार महिने या लहान लहान उपासकांना म्हणजे विद्यार्थ्यांना, भावी पिढीचे ते तरुण नागरिक राहणार आहेत आणि त्यांना आपल्या त-, सिद्धार्थ, अ, गौतम बुद्धापासून तर तथागत भगवान बुद्धापर्यंत म्हणजे बुद्ध आणि त्यांचा धम्म याबद्दल शिक्षण दिलं, माहिती दिली, त्यांच्याकडून करून घेतलं. अशा या छोट्या छोट्या मुलांना परीक्षेला बसवलं आणि त्यांची उत्तम रीतीने तयारी करून घेतली. आम्ही बघितलं बऱ्याचदा की मुलं जेव्हा बोर व्हायची किंवा कंटाळायचे अभ्यास करताना, तेव्हा भंतेजी स्वतः त्यांना नाश्ता आणायचे आणि त्या विद्यार्थ्यांना नाश्ताही पुरवायचे म्हणून. आणि त्यांच्यामुळेच आज ही नवीन पिढी जी आहे ती चांगल्या प्रकारे तयार होईल अशी अपेक्षा आहे. आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी पुढच्या वर्षी या धम्म परीक्षेला बसावं अशी माझी नम्र विनंती आहे. आणि आमच्यापैकी बरेच उपासक असे आहेत की त्यांना खूप सारे बक्षिसं देऊ, सहभागी विद्यार्थ्यांना सुद्धा आम्ही काही ना काही फुल ना फुलाची पाकळी देऊ अशी मी माझ्यातर्फे सर्वांतर्फे विनंती करते. आणि त्याचबरोबर भंतेजींनी या तीन महिन्याच्या वर्षवासाच्या काळामध्ये आम्हाला धम्मपद, गाथा आणि कथा याबद्दल अगदी अतिशय उत्तम रीतीने तुम्ही बघितलं असेल तर सातवाहन बुद्धविहारामध्ये येणाऱ्या ज्या उपासिका आहेत ह्या काही जास्त शिकलेल्या नाही आहेत, म्हणून भंतेजींनी अगदी त्यांच्या शब्दात त्यांना कळेल, उमजेल, समजेल अशा भावना त्यांनी अशा प्रकारे त्यांनी आम्हाला या कथा आणि गाथा शिकविल्या, सांगितल्या, समजून सांगितल्या आणि आम्ही बऱ्याच प्रकारे ते आत्मसात करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर भंतेजींनी आमच्यासाठी सुद्धा खूप काही केलेलं आहे. आणि तुम्ही बघताय की आज जेवढे काही स्वागत करणारे होते भंतेजींचं, तर त्या सर्वां जी मंडळी होती ती सर्व तरुण मंडळी होती. अशीच तरुण मंडळी जर पुढे आली तर नक्कीच आपला समाज उद्याचा भावी नागरिक म्हणून उत्तम रीतीने उदयास येईल किंवा त्यांची प्रगती होईल. आणि सध्या जे काही व्याभिचार पसरलेले आहे समाजामध्ये किंवा या पृथ्वीतलावर, ते कमी होण्याचा प्रयत्न होईल असं आम्हाला वाटतं. भंतेजींना, आदरणीय भंतेजींनी आम्हाला जी काही शिकवण दिली म्हणून भंतेजीचा स्वा-, सुद्धा आम्ही आभार मानायला पाहिजेत, स्वागत करायला पाहिजेत. म्हणून मी सर्व उपासकांना, उपासक आणि उपासिका यांना विनंती करते की त्रिवार साधुकार करून आपण भंतेजीचं स्वागत करावं. साधू साधू साधू.